नमस्कार प्रेक्षकांनो, लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या आजच्या भागाचा सविस्तर आणि थरारक रिव्ह्यू. आजचा भाग हा भावना, नाती, भीती, कटकारस्थानं आणि मोठ्या खुलाशांच्या उंबरठ्यावर नेणारा ठरला. चला तर मग सुरुवात करूया. बागेतील भावनिक क्षण. आजच्या भागाची सुरुवात होते सायली आणि अस्मिता घराच्या बागेमध्ये फिरत असताना. सायली आनंदाने अस्मिताला सांगते, बघितलं का अस्मिता ताई, गुलाब किती छान उमलले आहेत आणि मागच्या बागेतला सोनचाफाही किती बहरला आहे. सायलीचा उत्साह पाहूनही अस्मिता मात्र थोडी उदास असते. ती म्हणते, नको सायली, आता आपण आत जाऊया. पण सायली थांबत नाही. ती म्हणते, थांबा, तुमच्यासाठी एक गंमत आणलीय. सायली लगेच पलीकडे जाऊन पारिजातकाचं रोप घेऊन येते आणि अस्मिताला म्हणते, हे रोप मी तुमच्या बाळाच्या नावाने लावणार आहे. जसं हे रोप वाढेल तसंच तुमचं बाळही वाढेल. हा सीन खूपच भावूक होता. पण अस्मिता थोडी नाराज होऊन म्हणते, हे काम तर बाळाच्या बाबांनी करायला हवं होतं, तू का करतेस? सायली शांतपणे उत्तर देते, असं विचार करू नका ताई, बाळ मोठं झाल्यावर मी त्याला सांगेन हे रोप खास त्याच्यासाठी आहे. या संवादातून सायलीचं मोठेपण पुन्हा एकदा दिसून येतं. यानंतर सीन थेट जातो साक्षीच्या घरी. साक्षी आणि सचिन डायनिंग टेबलवर जेवत असतात. साक्षी काहीतरी खोल विचारात असते. सचिनच्या मनात वेगळेच विचार सुरू असतात. महिपत शिखरेला अटक झाली आहे, साक्षी काहीतरी लपवत आहे, पण मला काही सांगत नाही. तो तिला विचारतो, सॅम, काय झालंय? तुझा मूड एवढा ऑफ का आहे? तो तिला सांगतो, you can trust me, जे काही आहे ते सांग. तेवढ्यात साक्षीच्या मोबाईलवर एक मेसेज येतो. तो मेसेज पाहताच साक्षी अक्षरशः घाबरते, पॅनिक होऊन पाणी पिऊ लागते. सचिन विचारतो, काय झालं सॅम? पण साक्षी मनात विचार करते, महिपत शिखरेची मुलगी जिवंत आहे हे कोणाला कसं कळलं? हा सीन प्रचंड सस्पेन्स निर्माण करतो. पुढचा सीन जातो सुभेदारांच्या हॉलमध्ये. पूर्णा आजी आणि कल्पना बोलत बसलेले असतात. कल्पना म्हणते, आज सायली आणि अस्मिता बागेत काहीतरी रोप लावत होत्या. खूप दिवसांनी अस्मिताच्या चेहऱ्यावर हसू पाहिलं. तेवढ्यात सायली आणि अस्मिता हॉलमध्ये येतात. पूर्णाजी विचारते, कसलं रोप लावत होतात? सायली म्हणते, पारिजातकाचं. मी नंतर सगळं सांगते. आता अस्मिताताई दमल्या आहेत, मी त्यांना रूममध्ये सोडते. त्या दोघी निघून जातात. तेव्हा कल्पना भावूक होऊन म्हणते, आपण सायलीसारख्या मुलीवर इतके दिवस राग धरून ठेवला. पूर्णा आजीही मान्य करते, माझ्या लक्षातच तिची खरी किंमत आली नव्हती. मकर संक्रांत, घरातला उत्सव.
कल्पना पुढे म्हणते, लग्नानंतर आपण सायलीची संक्रांत दणक्यात साजरीच केली नाही. पण लगेच प्रश्न उभा राहतो, सुमन सापडलेली नाही तर सण कसा साजरा करायचा? तेव्हा पूर्णाजी समजूतदारपणे म्हणते, घरातल्या घरात सण साजरे करण्यात काही हरकत नाही. घरात आनंद, शांतता निर्माण होते आणि सध्या आपल्याला त्याचीच गरज आहे. कल्पना उत्साहात म्हणते, मग आपण हळदी कुंकूही करूया. हा सीन सकारात्मक आशा निर्माण करतो. यानंतर भागाचा सर्वात तणावपूर्ण सीन सुरू होतो. अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये महिपत शिखरेला भेटायला जातो. दोघे समोरासमोर बसलेले असतात. अर्जुन थेट प्रश्न विचारतो, रविराज किल्लेदार यांच्या अपघातामागचा मास्टरमाइंड कोण आहे? कालपासून हाच प्रश्न विचारतोय. तो पुढे म्हणतो, तुला काय वाटतं, गप्प राहिलास तर वाचशील? तो माणूस बाहेर मोकाट फिरतोय आणि शिक्षा तुलाच होणार. अर्जुन एकामागोमाग एक प्रश्न विचारतो, किती पैसे घेतलेस? किती दिवसांपासून ओळखतोस त्याला? आणखी किती लोकांना मारलं? महिपत थंडपणे म्हणतो, ती सुपारी होती. महिपत शिखरे जे करतो ते ओपन करतो, कुणाच्या बापाला घाबरत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग त्या मास्टरमाइंडचं नाव सांगायला का घाबरतोस? अर्जुन फाईल दाखवतो आणि सांगतो, ज्या ट्रकने अपघात केला त्या ट्रकमध्ये ड्रायव्हरच्या शेजारी तूच बसलेला होतास. महिपत हादरतो. मनात विचार करतो, या सुभेदारला सगळं कळतंय चाललंय. नागराजचं नाव सांगून मोकळं व्हावं का? इथे महिपत तुटण्याच्या उंबरठ्यावर येतो. यानंतर सीन जातो साक्षी एका सुनसान ठिकाणी कार घेऊन जाताना. ती घाबरलेली असते. कारमधून उतरून म्हणते, कोणी आहे का इथे? मी दिलेल्या लोकेशनवर आले आहे. तिला एका मोठ्या दगडाजवळ लाकडी पेटीमध्ये एक चिठ्ठी सापडते. ती चिठ्ठी तिला नागराजने पाठवलेली असते. नागराज झाडाच्या आडून साक्षी काय करत आहे ते पाहत असतो. इकडे पोलीस महिपतला सत्य सांगण्यासाठी मारायला लागतात. अर्जुन ओरडतो, किती मार खाणार आहेस? बोल महिपत. हा सीन पुढच्या भागासाठी प्रचंड क्लिफहँगर देतो. भागाचा शेवट जातो सुभेदारांच्या डायनिंग टेबलवर. सायली स्वयंपाक करत असते. ती म्हणते, अस्मिताताई बाळाच्या नावाचं झाड लावून खूप खुश आहेत. हळूहळू त्या सगळं विसरून पुन्हा हसतील. पूर्णा आजी प्रेमाने म्हणते, तू आहेस ना तिचा मूड ठीक करायला. तेवढ्यात कल्पना सांगते, मी आणि पूर्णा ठरवलंय आपली आणि अर्जुनची पहिली संक्रांत साजरी करायची. भागाचा शेवट सकारात्मक पण उत्सुकतेने भरलेला. असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.